नमस्कार, मी पांडव सर. आज आपला विषय रुबाबदार दिसण्यासाठी एवढं जपा. मित्रांनो, प्रत्येक माणूस सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत सातत्याने तो आपल्या शरीराकडं सारखा बघत असतो आणि त्याला हर तऱ्हेनं नटवण्याचा प्रयत्न करतो. नेमकं याचं कारण काय असलं पाहिजे, तर त्याला असं वाटतं की मी एक रुबाबदार व्यक्ती दिसावा, सगळ्यांनी माझ्याकडं पाहावं आणि सगळ्यांनी माझं तोंड भरून कौतुक करावं. मित्रांनो, नेमकं रुबाबदार दिसणं नेमकं कशाला म्हणायचं, तर बाबा माझ्या शरीराची उंची, माझं नाक आणि डोळे छान, माझ्या केसाची स्टाईल, माझे भारी भारी कपडे, माझ्या पायातले बूट, माझा तो बंगला, माझी ती गाडी, आणि हे सगळं असणं म्हणजे रुबाबदारपणा आहे का? आणि जर मित्रांनो असं असेल, एवढ्या गोष्टीमुळं जर तुमचा रुबाबदारपणा वाढत असेल, तर मग मला एक सांगा, तुम्ही असं का घडलं? याच्यासाठी एक छोटा प्रसंग बारकाईनं ऐका, म्हणजे नेमकं रुबाबदारपणा कशाला म्हणतात याचं उत्तर त्याच्यामध्ये दडलेलं आहे. की एक मोठ्या उद्योगपतीचा मुलगा, त्यांचं कुटुंब एका मुलीला मागणी घालण्यासाठी येतात आणि आल्यानंतर ही मुलीकडची मंडळी मुलाकडची मंडळी एकत्र बसतात आणि सगळी मुलाची जी परिस्थिती आहे ती सगळी त्या बैठकीमध्ये कथन केली जाते. मग त्या मुलाकडं बंगले किती, त्याच्याकडं गाड्या किती, त्याच्यानंतर तो कसा दिसतो, किती स्मार्ट आहे, त्याच्या अंगावरचे कपडे किती आहेत, म्हणजे थोडक्यात मला सांगायचं की सगळं हे सांगितलं जातं. जसजसं हे कथन केलं जातं तसतशी मुलीकडची सगळी लोकं खुश होतात आणि ते सांगतात की आम्हाला हे स्थळ पसंत आहे. मित्रांनो, मुलाने काही प्रश्न त्या मुलीला विचारले आणि नंतर मुलीने काही प्रश्न त्या मुलाला विचारले. मुलीनं ज्यावेळेस पहिला प्रश्न विचारला गेला त्यावेळेस मुलाने उत्तर दिलं. दुसरा प्रश्न विचारला त्यावेळेस उत्तर दिल्याबरोबर ती मुलगी ताडकीनं उठून उभा राहिली आणि सांगितलं, सगळ्या गोष्टी तुमच्या मला आवडल्या, फक्त तुमचा मुलगा मला आवडला नाही. याचं कारण तो रुबाबदार नाही. आता मला सांगा तुम्ही मित्रांनो, या मुलामध्ये नेमकं काय कमी, कोणत्या गोष्टीची कमतरता आहे? बंगला आहे, गाडी आहे, उंच पुरा आहे, गोरा आहे, नाक डोळे छान आहेत, मग हे सगळे भारी भारी कपडे आहेत, पायात बूट आहे, केसाची स्टाईल आहे, शरीराची रचना किती आखीव रेखीव आहे, तरी देखील त्या मुलीनं त्याला नकाराचा शिक्का त्याच्या कपाळावरती मारला. म्हणजे नेमकं बाहेरच्या गोष्टीची रंगरंगोटी असणं म्हणजे रुबाबदारपणा आहे का? तर याचं उत्तर तुमच्या लक्षात आता आलं असेल. मग नेमकं या मुलामध्ये नेमकं काय कमी होतं मित्रांनो? तर याच्यामध्ये आत्मविश्वासाचा अभाव आहे, याच्यामध्ये विश्वास दिसत नाही आणि हे त्या मुलीच्या लक्षात आलेलं आहे. याचं उत्तर मी थोडंसं पुढं सांगतोय. मग आत्मविश्वासाचा अभाव म्हणजे नेमकं काय? तर त्याचं नेमकं उत्तर असं आहे, स्वतःला तुम्ही कमी समजणं. आणि मग पुन्हा पुढची स्टेज आपल्याला लक्षात, स्वतःला कमी समजणं म्हणजे नेमकं काय आहे बाबा? तर स्वतःचा जसं आहे त्या परिस्थितीमध्ये त्याचा स्वीकार करायला तुम्ही तयार नसणं, या गोष्टीमुळं तुमच्यामधला आत्मविश्वास हरवलेला आहे. एक बघा तुम्ही की मला असं वाटतं की या गोष्टी तुमच्यामध्ये नाहीत म्हणून त्या मुलीनं तुम्हाला रिजेक्ट केलेलं आहे. की आपण कसं म्हणतो बघा की एखाद्या नटनट्यांचं फंक्शन चाललेलं आहे आणि तुम्हाला जर एखाद्या मुलाला सांगितलं जा स्टेजवर आणि त्या ठिकाणी त्या नटाच्या हातामध्ये हात त्यांना शेक हँड करून परत ये, मित्रांनो तुम्ही जाणार आहे का? नाही जाऊ शकत, कारण तुमच्या मनामध्ये कुठली तरी भीती आहे, भीतीनं तुम्हाला ग्रासलेलं आहे, तुम्ही स्वतःला सक्षम मानायला तयार नाहीये आणि तुम्ही स्वतःला 100% स्वीकारायला तयार नाही, त्यामुळे स्टेजवर जाण्यास तुम्ही चक्क नकार देता मित्रांनो. आणि म्हणून मला सांगायचंय की जर का तुम्हाला रुबाबदार बनायचं असेल तर रुबाबदारपणा तुमचा हा कपड्यावरती, तुमच्या शरीरावरती आणि तुमच्या परिस्थितीवरती कधीच अवलंबून नाहीये. मग त्याच्यासाठी तुम्हाला तीन गोष्टी जपाव्या लागतील. जगामधली एक रुबाबदार व्यक्ती म्हणून तुमची वेगळी ओळख तयार होणार आहे. याच्यासाठी मित्रांनो तुम्ही स्वतः तुमच्या मुलींना आणि तुमच्या मुलांना या तीन गोष्टीपासून निश्चित पद्धतीने जपा. एक, त्या मुलीनं त्या मुलाला रिजेक्ट का केलं, तर ज्यावेळेस तिनं दुसरा प्रश्न विचारला गेला त्यावेळेस त्या मुलाने उत्तर दिलं, पण त्यांनी नजर मात्र खाली टाकली.
म्हणजे त्याच्या नजरेमध्ये जो आत्मविश्वास असायला पाहिजे तो नव्हता. मित्रांनो, एक कारण नजरेत विश्वास असायला पाहिजे. दुसरी गोष्ट, स्वतःला कधी कमी समजू नका, हे दुसरं कारण. आणि तिसरं कारण, ज्या अवस्थेत तुम्ही आहात, जसं तुमचं शरीर आहे, जसा तुमचा चेहरा आहे, जसं तुमचं घर आहे आणि जशी तुमची माणसं आहेत, तशा अवस्थेमध्ये तुम्ही स्वतःला स्वीकार करायला शिका. म्हणजे मित्रांनो, या तीन गोष्टी जर तुमच्या ठिकाणी असतील तर एक जगातली एक रुबाबदार व्यक्ती म्हणून तुमची वेगळी ओळख तयार होणार आहे आणि जग तुम्हाला सलाम केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ मी आपल्यापुढं मांडलेला आहे. आवडला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटू आपण पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.